बोला.
या ठिकाणी आपल्या खानाळे गावच्या ग्रामस्थांनी, महिला बंधू बंधू भगिनींनी या ठिकाणी आज जो 4 दिवस आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे, बेमुदत त्यांचं साखळी उपोषण सुरू आहे आणि त्या महत्त्वाच्या एका विषयावरती त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी जर आता आपल्या सरपंच संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी भेट दिली, त्या ठिकाणी वस्तुस्थिती पाहिली, जर ती जी वस्तुस्थिती आहे ती भयावह अशी प्रकारची वस्तुस्थिती आहे आणि अशी आपली माणसं या ठिकाणी आंदोलन करत आहेत. खरोखरच जीवनाचा ज्वलंत प्रश्न या ठिकाणी त्यांनी हाती घेतलेला आहे आणि ही जर वस्तुस्थिती पाहिली आणि अशीच जर परिस्थिती आणखी 4-5 वर्ष राहिली तर हे धरणाचं पाणी सर्व खानाळे गावातच नाही तर पूर्ण अर्धा दोडामार्ग तालुका तर तो अर्धा गोवा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्ही या आपल्या सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी आमच्या सर्व सरपंच संघटनेच्या वतीने आपला जाहीर या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो आणि जे पुढे जे काय ती भूमिका घेतील त्यांच्याशी आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी राहू अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
आज आम्ही सरपंच सेवा संघटनेच्या मार्फत आम्ही ही इथले जे खनिज आहे ते बघण्यासाठी आलो. आम्ही वस्तुस्थिती बघितली तर फार भयानक अशी ही वस्तुस्थिती आहे. जर ह्याच्यावरती रोख नाही घातलं तर येणाऱ्या भविष्याच्या ह्या काळात खूप भयानक अशी परिस्थिती होऊ शकते, संभव शकते असे आम्ही आता बघितलेलं आहे. तर आमचा सरपंच सेवा संघटनेमार्फत आम्ही सर्व सरपंच खानेळा गावासोबत आहोत अशी ग्वाही देतो.